maharashtrian food 328 मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे खारी बिस्कीट. त्यासाठी लागणारं साहित्य आहेत 1 किलो मैदा, 250 ग्रॅम रवा, 100 ग्रॅम पिठी साखर दळून घेतली मिक्सरमधनं, 100 ग्रॅम तूप, 100 ग्रॅम ड्रायफ्रुट्स, 50 ग्रॅम मीठ, 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम ओवा आणि 50 ग्रॅम तीळ, एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये तूप घेतलंय आणि आता आपण साखर घेतोय. ते एकसारखं हलवायचे, ढवळत राहायचे सतत, ढवळत राहायचे सतत. तूप आणि साखर पूर्ण एकजीव झालंय. आता आपण मैदा घालतोय त्याच्यामध्ये. मैदा चाळूनच घ्यायचंय. संपूर्ण मैदा चाळून घ्यायचा आहे. इथं आपण मैदा पूर्ण चाळून झालाय. आता आपण रवा घालतोय. त्याच्यानंतर घालतोय ड्रायफ्रुट्स, त्याच्यानंतर जिरे, त्यानंतर आपण घालतोय ओवा, त्यानंतर घालायची तीळ आणि मीठ, चवीनुसार मीठ. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचंय पूर्ण.
अशा पद्धतीने मळायचे. सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण थोडं थोडं दूध घालून पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं दूध टाकून मळून घ्यायचे. सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर दूध टाकून पीठ मळा. त्याच्यानंतर पाणी टाकून थोडं थोडं पीठ मळायचे. खूप घट्ट नाही, खूप सैल नाही, मीडियम पीठ मळायचे. पाणी सर्व एकत्र नका टाकू, थोडं थोडं टाका. तुम्ही बघू शकता इथं आपलं पीठ मळून पूर्ण तयार आहे. याला 10 मिनिटासाठी डब्यामध्ये घालून ठेवायचे आणि झाकण लावायचे आणि याला वरतून झाकण लावायचे.
आपण जे पीठ मळलं होतं त्याची चपाती लाटून घेतली आणि आता कटरच्या साहाय्याने त्याचे बिस्कीट काढतोय. अशा पद्धतीने बिस्कीट तयार करायचे. अशा पद्धतीने आपले बिस्कीट तयार करून रेडी आहे. आता आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी तेल तापत ठेवले. आता आपण बिस्कीट तळून घेऊया. हे 5 ते 7 मिनिटं तळायचे. याच्या बुडबुडा जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत तळायचे. वरती ते बुडबुड्या दिसते त्या कमी होईपर्यंत तळत राहायचे 5 ते 7 मिनिटं. अशा पद्धतीने आपले बिस्किट तळून झाले. तुम्ही बघू शकता इथं आपले खारी बिस्किट तयार आहे. एकदा हे घरी बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.